तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
प्रवासी बसथांब्यात कुठे जनावरे तर कुठे दारू विक्रेते, प्रवासी निवाऱ्याची दुरावस्था. पलूस तालुक्यातील चित्र. प्रवाशांच्या सोयीसाठी विविध निधीतून बसथांबे बांधले जातात, मात्र त्याची देखभाल व दुरुस्ती केली जात नाही. परिणामी सध्या तालुक्यातील अनेक बसथांबे निवारे ओस पडले असून त्याचा दुरुपयोग होत आहे. जुगार, दारू विक्री, तीन पाणी आकडे या व्यवसायासाठी तर काही ठिकाणी डिजिटल फ्लेक्स लावण्यासाठी उपयोग केला जातोय. आमदार खासदार निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बहुतांश बसस्थानकांची कामे केली जातात. सदर बसथांबे गावापासून काही अंतरावर असतात, त्यामुळे ग्रामपंचायत देखभालीची जबाबदारी स्वीकारत नाहीत. काही ठिकाणी बांधलेले निवारे काम निकृष्ट असल्यानं पडझड होत आहे. प्रवासी बसायला भीतात. रस्ता उंची झाल्याने खाली उतरून बस थांब्यात जावं लागतं. काही बस थांब्याभोवती झाडेझुडपे वाढल्याने साप, विंचू, काट्यांची भीती कायम असते. त्यामुळे महिला प्रवासी भीतात. याचं गांभीर्य कोणाला राहिलेलं नाही. पलूस पोलीस स्टेशन जवळील बस थांबा व पलूस कॉलनीतील बस थांबा रस्त्यापासून खाली गेला आहे. रस्त्याची उंची वाढवल्याने प्रवाशांना खाली उतरून जावं लागतं. या बस थांब्यांना समोरून जाहिरात फलक नेहमी लावलेलीच असते, त्यामुळे प्रवाशांना आत जाता येत नाही. हा बस थांबा जाहिरातीसाठी आरक्षित आहे की काय असा नेहमी लोकांना प्रश्न पडतो आहे. स्वच्छतेची जबाबदारी कोणाकडेच नसल्याने या ठिकाणी धूळ व कचरा साचलेला असतो. पावसाळा सुरू झाल्यापासून कुत्र्यांनी बसण्याचा अड्डाच केला आहे. काही ठिकाणी दारू विक्रेते व इतर अवैध व्यावसायिकांनी आश्रय घेतलाय. परिणामी प्रवासी निवाऱ्यात न थांबता समोर रोडवर उभे राहत असल्याचे अनेक ठिकाणी दिसून येत आहे. तर पलूस येथील मुख्य चौकातील जुने बस स्थानक नेहमीच डिजिटल फलकांनी वेढलेलं असतं.